नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आपला उद्या सकाळी अपलोड होणार आहे. म्हणजे आज मी दसऱ्याचा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया मित्रांनो. आपल्याला मुंबई पोलिसांबद्दल, आपल्या महाराष्ट्र पोलिसांबद्दल बोलायचं आहे मित्रांनो. आपण त्याच्याविषयी बोलणारच आहोत. पण गायत्रीने काय काय जेवण बनवलं ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, छोल्यांची मस्त अशी भाजी बनवली मित्रांनो. हे बघा, छोल्यांची भाजी बनवली आहे. परत इथं मस्त आपल्या पुऱ्या आहेत. या बघा, पुऱ्या बनवल्या आहेत. परत आपलं डाळ भात बनवलं आहे मित्रांनो. म्हणजे सुंदर असं आज दसऱ्यानिमित्त आज जेवण बनवलं आहे मित्रांनो. जे काय ते म्हणजे चटणी भाकर का असे ना, जरुरी नाही की आपल्याला पुऱ्या पाहिजे, डाळ भात पाहिजे. चटणी भाकर राहिली तरी आपण एकदम प्रेमाने खाऊन घेतो मित्रांनो. आपण कसं म्हणजे जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आहे मित्रांनो. जास्त आपल्याकडे मोठेपणा वगैरे अजिबात नाही आहे. पिझ्झा, बर्गर, केक आणा, हे करा, ते करा, ते असे अजिबात काही नाही मित्रांनो. आणि आजचा दिवस म्हणजे सोनं वाटण्याचा आहे. गावाकडे एकदम फुल एन्जॉय करत असतील, विषयच नाही आहे म्हणजे. ठीक आहे मित्रांनो, आपल्या विषयाला आपण सुरुवात करूया. जी काय ती एकदम सत्य परिस्थिती मित्रांनो. काय आलं काय
सगळ्यांच्या पाया पडले, तुमच्या का पडले?
बघा मित्रांनो, सगळ्यांच्या पाया पडल्या, माझाच पाया पडला नाही हिने. काय काय सांगायचं आता. ठीक आहे, जाऊ दे, ते पाया पडण्याचं काय नाही. नाही पडला पडला एकच आहे. <laughs> ठीक आहे, माझं प्रेम तू आयुष्यभर असंच राहील, तू काही टेन्शन घेऊ नको गायत्री. मित्रांनो, हे बघा, आज म्हणजे मी बरेच व्हिडिओ वगैरे बघतो की पोलिसांना मारहाण वगैरे होते, कधी ट्रॅफिक पोलिसांना मारहाण होते, कधी आपले जे पोलीस आहेत, जे पोलीस बांधव आहेत, जे सर लोक आहेत त्यांना मारहाण होते. ते व्हिडिओ वगैरे अपलोड वगैरे करतायत. म्हणजे ते व्हिडिओ बघून खूप वाईट वाटतं मित्रांनो, कारण की आज आपल्या सुरक्षिततेसाठी ते आज रस्त्यावरती उभे आहेत, त्यांच्यामुळे आज आपण सुरक्षित आहेत. हे बघा, आणि जेवढे पण पोलीस प्रशासन आहेत, जर एक दोन साहेब लोक जर माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना फक्त एकच सांगायचं आहे, हे बघा, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती येण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे, म्हणजे सर्वांनाच अधिकार आहे, तो येऊ शकतात तुम्ही. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की जे तुम्ही ड्रेस घालतात ना, पोलिसांचा जो ड्रेस कोड आहे ना, जो ड्रेस कोड घालून तुम्ही जो व्हिडिओ वगैरे अपलोड करताय, ते नाचतात वगैरे, डान्स वगैरे करतात, जे गाणी वगैरे म्हणतात, म्हणजे ते पोलिसांचा ड्रेस घालून तसं काय करू नका, कारण की लोकांचा दृष्टिकोन बघण्याचा मग वेगळा होतो, मस्करीचा विषय होऊन जातो. मला एवढंच पोलीस प्रशासनाला म्हणायचं आहे, कारण की बघा, करा नक्की तुम्ही बघा, एन्जॉय फुल करा, पण सिव्हिल ड्रेसवरती, आपला साधा ड्रेस, मस्त जीन्स, शर्ट, पॅन्ट, घरामध्ये व्हिडिओ बनवा किंवा बाहेर कुठे पण व्हिडिओ बनवा, फक्त आपलं पोलिसाच्या वर्दीवरती नका बनवा. कारण की काय माहिती, आधीचा काळ असा होता ना, जेव्हा पोलीस नुसतं घरातनं पण बाहेर पडायचा ना मित्रांनो, तरी अर्धी लोक आजूबाजूला सुद्धा दिसायची नाहीत. आणि आता डायरेक्ट कधी पोलिसांच्या गाडीजवळ व्हिडिओ बनवतात, कधी पोलिसांबरोबर व्हिडिओ बनवतात. पोलिसांच्या वर्दीला म्हणजे भीती नावाचा प्रकारच राहिला नाही मित्रांनो. सिरियसली सांगतोय तुम्हाला, आज मी त्या सर लोकांना फक्त एकच सांगणार आहे, हे बघा, फुल एन्जॉय करा. ऑनलाईन प्लॅटफॉर्म आज सगळ्यांसाठी उपलब्ध आहे, सगळेजण एन्जॉय करू शकतात आणि सगळ्यांना अधिकार येतो, असं नाही की नाही अधिकार आहे. फक्त पोलिसांची वर्दी घालू नका करा, कारण की काय आहे माहीत आहे, आज लोकांचं बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा झाला आहे. आज म्हणजे कुठे ट्रॅफिक पोलिसांना मारहाण वगैरे होते. हे बघा मित्रांनो, तसं काय मारहाण वगैरे काय करू नका. हे बघा, ते पण एक नोकरी करतायत, त्यांच्यावरती पण काहीतरी जिम्मेदारी आहे, म्हणून ते गाड्या वगैरे अडवत आहेत. परत प्रशासनाचा त्यांच्यावरती दबाव वगैरे असतो की तुम्हाला एवढ्या एवढ्या गाड्या पकडायचं आहे, असा पण त्यांचा महिन्याचा काय असेल, त्याच्यामुळे ते गाड्या वगैरे पकडतायत. आणि तुम्ही मारहाण करता, नंतर ते तुम्ही व्हिडिओ वगैरे अपलोड करता, हे खूप चुकीचं आहे मित्रांनो. हे बघा, आज आपण आपले जे आर्मी आहे, आपली इंडियन आर्मी, आज बॉर्डरवरती बिचारे आज रात्रंदिवस तिथं म्हणजे पहारा देत आहे तिथं. आज त्यांच्यामुळे आज आपण सुरक्षित आहे. आज 26/11 सारखा हल्ला झाला, विश्वास नांगरे पाटील साहेब यांनी आज म्हणजे आपल्याला मुंबई वाचवली असं समजा तुम्ही. आज म्हणजे एवढं मोठं संकट आलं होतं 26/11च्या टायमाला, तुम्ही विचारच करू नका. तेव्हा मी मुंबईमध्येच होतो मित्रांनो, म्हणजे खूपच भयंकर संकट होतं. आज आपलं पोलीस प्रशासन तिथं धावून गेलेलं, म्हणून सगळं आज मुंबई सुरक्षित आहे मित्रांनो. नाहीतर ना खूप म्हणजे खूपच वाईट परिस्थिती होती त्या टायमाला. विश्वास नांगरे पाटील साहेब यांना मी म्हणजे जे IPS अधिकारी आहेत त्यांना खूप म्हणजे खूप मानायला लागेल मित्रांनो. आज त्यांच्यामुळे आज मुंबई सुरक्षित आहे. तर मला फक्त एवढंच म्हणायचं की तुम्ही पोलिसांच्या गाडीजवळ किंवा मुंबई पोलिसांना पण हेच म्हणणं आहे, तुम्ही ते वर्दी वगैरे घालून व्हिडिओ वगैरे काय अपलोड करू नका. साध्या ड्रेसवरती राहा, मस्त व्हिडिओ वगैरे बनवा तुम्ही. काय गाणे वगैरे म्हणायचे, काय डान्स वगैरे करायचे ते तुम्ही नक्की करू शकता मित्रांनो. फक्त वर्दी नका घालू तुम्ही, बस त्या वर्दीचा फक्त तेवढा मान राखा. आणि असं जगा ना की नुसतं तुम्ही चालले तर ना 10 माणसंसुद्धा तुमच्या आजूबाजूला नको दिसायला. म्हणजे असं अशा पद्धतीने मी सगळ्या पोलिसांचं नाही सांगत आहे, पण बरेच पोलिसांचे व्हिडिओ वगैरे बघतो मी इंस्टाला वगैरे, ते डान्स वगैरे करतात वर्दी घालून. याच्यावरती म्हणजे कुठेतरी चांगलं नाही वाटत ते समाजामध्ये, मला तर चांगलं नाही वाटत आहे. हे बघा, अधिकार सर्वांना आहे, नाचगान करण्याचा, डान्स करायचा सगळ्यांना अधिकार आहे, पण आपलं साधा पोशाखावरती करा मित्रांनो, वर्दीवरती तरी नका करा. मला फक्त एवढंच म्हणणं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला भेटू आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओला, नक्की भेटू आपण. चला बाय बाय मित्रांनो, बाय बाय कर गायत्री, बाय बाय.
लाईक करा, शेअर करा.
हां, लाईक करा, शेअर करा. बोल त्रिशू.
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.